साहेब कटारे साहेब यांचा मुंबईचे आमचे उपाध्यक्ष खरात साहेब हे करतील. संपर्क प्रमुख राजनजी भालेराव यांचा विश्वास कांबळे, मुंबईचे सचिव विश्वास कांबळे हे करतील.
अरे कौन है यार? रजनी है.
आमचे युवा नेते, युवा नेतृत्व बिपिन भाई अण्णासाहेब कटारे यांचा देखील विश्वासच करतील.
नहीं वीडियो फोटो इसमें से मिल जाएगी.
आमचे मानपूरचे ज्येष्ठ पदाधिकारी मिर्झाजी मिर्झाजी यांचा देखील विश्वास बाबाजी आपण करून घ्यायचं त्यांचं. आणि आज ज्यांचा पदग्रहण सोहळा आहे ते आमचे मुंबईचे अध्यक्ष अनंत पांचाळ यांचा स्वागत आमचे युवा नेते बिपिनभाई कटारे हे करतील. मी बिपिनभाईंना विनंती करेल की बाबा खरात यांचा देखील आपण स्वागत करायचं आहे. तसेच आमचे मुंबईचे सचिव विश्वासजी कांबळे यांचा देखील बिपिनभाई यांनीच करावा. महमूदभाई आमचे रिक्षा युनियनचे आहे ना. बाकी सगळ्यांचा सत्कार आपल्या सगळ्यांच्या वतीने झाला असा मी जा-, जाहीर करतो आणि थोड्या वेळातच आपण पत्रकार परिषदेला सुरुवात करू. आजची पत्रकार परिषद सुरुवात करतो अशी मी विनंती करतो.
पत्रकार बांधवांनो, भगिनींनो, आज रोजी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आपल्या ह्या पत्रकार भवनमध्ये प्रस्तुत पत्रपरिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये एका बाजूला विधानसभेच्या निवडणुकीची रणधमाळ रणधुमाळी सुरू झालेली आहे. सगळेच पक्ष आपापल्या परीने विधानसभेच्या तयारीला लागलेले आहेत आणि राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष देखील त्या दृष्टीने कामाला लागलेला आहे. मागील महिन्यामध्ये नागपूर येथे आमदार निवासमध्ये आमच्या पक्षाचं राज्यस्तरीय संमेलन संपन्न झालं आणि त्या संमेलनामध्ये विधानसभेच्या निवडणुकीबाबतचा पूर्ण आराखडा हा तयार करून संपूर्ण महाराष्ट्रात आपले कार्यकर्ते कामाला लागलेले आहे. आमच्या पक्षाची केंद्रीय कमिटी असेल, राज्य कमिटी असेल, यांचे देखील दौरे सुरू आहे आणि मी देखील संपूर्ण महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघालेलो आहे. रिपब्लिकन पक्षाची मुंबई मराठी पत्रकार भवन येथे आज पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या मुंबई प्रदेश अध्यक्षपदाची जबाबदारी आमचे जुने ज्येष्ठ सहकारी आनंदजी पांचाळ यांच्यावर सोपवण्यात आलेली आहे. आनंदजी पांचाळ यांच्या माध्यमातून संपूर्ण मुंबई शहरामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा झंझावात ते उभा करतील आणि संपूर्ण मुंबई शहरामध्ये राहणाऱ्या आमच्या गोरगरीब जनतेपर्यंत हा राष्ट्रीय रिपब्लिक रिपब्लिकन पक्ष घेऊन जातील अशा प्रकारचा मला ठाम विश्वास आहे. आणि आज या पत्रपरिषदेच्या निमित्तानं त्यांना पक्षाच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा आम्ही या ठिकाणी व्यक्त करत आहोत. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मुंबई, कोकण या रिजनल वाईज मतदार विभागामध्ये विधानसभेची तयारी सुरू केलेली आहे आणि मुंबईमध्ये देखील राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने नऊ विधानसभा लढवण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या मुंबईचे समस्त नेते आणि पदाधिकारी निवडणुकीच्या कामाला लागलेले आहे. मुंबईमध्ये छत्तीस मतदारसंघ जरी असले परंतु ज्या ठिकाणी आमच्या पक्षाचं प्राबल्य आहे, प्रभाव आहे, कार्यकर्त्याची टीम आहे, अशाच ठिकाणी आम्ही मुंबईमध्ये इलेक्शन लढवणार आहोत. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाकडे युती आणि आघाडीचा देखील प्रस्ताव आलेला आहे, परंतु राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने जो मागणीनामा तयार केलेला आहे, युती अथवा आघाडी तो मागणीनामा मंजूर करील अथवा ॲक्सेप्ट करील, त्यावेळेस राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष त्या बाबतीत देखील विचार करील. रिपब्लिकन पक्ष निस्ता नुसता विधानसभाच नव्हे, महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सगळ्या निवडणुकामध्ये महिला असतील, युवती असतील, आमचे तरुण उमेदवार असतील, या सगळ्यांनाच आम्ही समाविष्ट करून राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षामध्ये ज्येष्ठांसह युवकांना देखील आम्ही संधी देणार आहोत.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे माझ्यावर विश्वास टाकून जे मुंबई प्रदेशच्या जबाबदारी, मुंबई प्रदेशचा दुरा, मुंबई प्रदेश पुढे कसा नेता येईल आणि पक्ष कसा वाढवता येईल, कसा कार्यकर्ते निर्माण होईल, हा फार मोठा जबाबदारी आहे. हा पूर्ण जबाबदारी येणाऱ्या पुढं पुढच्या काळामध्ये मी पूर्णपणे पार पाडेल असा राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांना विश्वास व्यक्त करतो. आणि आज या पत्रकार परिषदेत सर्वांच्या मी माझ्यासोबत आलेल्या सर्व कार्यकर्ते यांना घेऊन पुढे एक मोठा टीम निर्माण करून मी काम करेल असा विश्वास व्यक्त करतो.
संपूर्ण महाराष्ट्रात राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा झंझावात अत्यंत जोमाने सुरू आहे. राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या प्रामाणिक स्वाभिमानी नेतृत्वाला स्वीकारून रिपब्लिकन पक्षातील चळवळीतील अनेक दिग्गज नेते असतील, युवक असतील, युवती असतील, महिला असतील, सर्व समाज घटक आज राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षात मोठ्या संख्येने दाखल होत आहेत. आज आनंदाची अशी गोष्ट आहे की संपूर्ण मुंबईत नव्हेच तर महाराष्ट्रात पण नव्हे तर संपूर्ण ऑल ओव्हर इंडिया ज्यांचा संपर्क दांडगा आहे ते माता रमाबाई आंबेडकर नगर घाटकोपर येथे वास्तव्यात आहेत. आमचे गुरुजी आनंदजी पांचाळ साहेब यांची आज मुंबई अध्यक्षपदी निवड झाली आहे. त्यांना प्रथमतः मी या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो व मला खात्री आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या काळातील जी रिपब्लिकन चळवळ होती ती गतिमान करण्याचं काम पांचाळ साहेबांच्या माध्यमातून, त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सदैव होईल. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष युवा आघाडीच्या माध्यमातून मी घाटकोपरमधूनच युवा संवाद यात्रेला सुरुवात केलेली आहे. युवा संवाद यात्रेचा टप्पा घाटकोपर असेल, नागपूर असेल, धुळे असेल, नंदुरबार, नाशिक आदी ठिकाणी संपन्न झाला आहे. या युवा संवाद यात्रेत युवकांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी स्कॉलरशिपचे प्रश्न असतील, शैक्षणिक विविध प्रकारचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची युवक आघाडी मैदानात उतरली आहे. आणि साहेबांकडे आमची ही मागणी आहे की प्रत्येक विधानसभेत आम्ही अभ्यासपूर्ण वातावरण, अभ्यास सर्व कार्यकर्त्यांची एक बैठक घेऊन ज्या ठिकाणी आपल्या पक्षाचा युवक हा एक खंबीरपणे लढत देऊ शकतो त्या ठिकाणी नक्कीच विधानसभा निवडणूक लढवली जाणार, ही मी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि दुसरं, महाराष्ट्रात युती असेल, आघाडी असेल, आदी लोकांनी आम्हाला संपर्क करण्याचा प्रयत्न करीत करत केलेला आहे. दोन हप्त्यापूर्वी सुभाष देसाई साहेबांबरोबर माझी मीटिंग झालेली आहे. त्यांनी देखील आपण उद्धव साहेबांबरोबर यावे, मातोश्रीवर आपण युतीची घोषणा करूया, ही देखील त्यांनी ग्वाही दिलेली आहे. त्यानंतर शरद पवार गटाचे देखील काही व्यक्तींनी साहेबांसोबत जाण्याची आमच्याकडे मागणी केलेली आहे. तरी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाला जो मान सन्मानाच्या जागा देईल किंवा मान सन्मानाची वागणूक देईल अशा पक्षाबरोबर जाणार किंवा राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष हा खंबीर पहिल्यापासून होता व आताही आहे. आपल्या पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा पैसे दिला नाही म्हणजे बिना पैशाचा कार्यक्रमाला हजर होतो. कुठल्याही प्रकारचा कार्यकर्त्याला आमिष न देता कार्यकर्ता चळवळीसाठी कायम सदैव हजर असतो. त्यामुळे राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष हा स्वबळावर देखील निवडणूक लढण्याच्या तयारीत आहे.
अतिशय जोमाने करतील आणि त्यांना पुढील वाटचाल जर जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
मानखुर्दला तर मोठी युनिट आहे ना आपली.
भुजबळ मॅडम,
या मॅडमचं काय नाव?
भुजबळ मॅडम, फक्त भुजबळ, योगिता भुजबळ मॅडम,
भुजबळ. कुठले भुजबळ आहे तुम्ही? जुन्नर.
जुन्नरचे साहेबांचे इथलेच आहेत.
सगळे भुजबळ जुन्नरचेच आहे बरं का.
वैष्णवी मॅडम, वैष्णवी, पूर्ण नाव काय आपलं? वैष्णवी शिंदे. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. अंजली मॅडम,
हे नावं लिहून घ्या सगळे.
आपलं पूर्ण नाव काय मला सांगा. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आज महिलांचा प्रवेश आहे. देवीदास दांडगे, देवीदास दांडगे, सुनीलजी,
सुनीलजी नाव
सुनीलजी आपलं पूर्ण नाव काय? सुनील कोळी, सुनील कोळी.
कोरी कोरी.
मंगेश आहिरे, मंगेश आहिरे नाही, महेंद्र पवार आले, त्यांनी देखील पक्षात प्रवेश केला आहे. बंधारीपट्टी इथे राहतात ते.
आपका ना ये लिखा है
आणि आणि भिवंडी तालुका अध्यक्षपदी त्यांची आपण निवड करणार आहोत.
या सिद्दीकी या.
सिद्दीकी साहेब.
बघा सिद्दीकी साहब इधर सिद्दीकी कुठे लिहिले?
नाही लिहिलं, नावच लिहिलं.